उन्हाळी वाळवणाला सगळ्यांनी सुरुवात केलेली असेल. आज आपण उन्हाळी वाळवणातला खास पदार्थ म्हणजे तांदळाचे पापड बनवणार आहोत. तांदळाचं पीठसुद्धा करायची गरज नाही, डायरेक्ट रात्री तांदूळ भिजवत घालायचे आणि सकाळी लगेच भात बनवून आपण त्याचे पापड्या बनवणार आहोत. इतक्या झटपट तयार होतात आणि तिप्पट ह्या पापड्या फुलतात. बघू शकता किती मस्त अशा पापड्या फुललेल्या आहेत. त्यामुळे या पद्धतीच्या पापड्या तुम्ही नक्की बनवून बघा. अजिबात तांदूळ भिजवत घालायचे नाही, वाळवायचे नाहीत आणि गिरणीतून पीठ करून आणायची सुद्धा गरज पडत नाही. एकदम झटपट हे पापड तयार होतात. रात्री ठरवलं तरी सकाळपर्यंत हे पापड तयार होतात आणि दोन दिवसात फॅन खालीसुद्धा सुकले जातात. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथं मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा जो तांदूळ अवेलेबल असेल तो तांदूळ घेऊ शकता. तर इथे आपण हा तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेला आहे. आता ह्या ग्लासने मी 2 ग्लास इथे तांदूळ घेणार आहे. तुम्ही तांदूळाचं प्रमाण हे कमी जास्त अधिक करू शकता. चला तर मग 2 ग्लास इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपला स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे आहे. जोपर्यंत तांदळातलं पांढरं पाणी निघून जात नाही तोपर्यंत तांदूळ हा धुवायचा. तांदूळ स्वच्छ धुतला की आपण यामध्ये पाणी घालून म्हणजे तांदूळ बुडतील इथपर्यंत पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर आपलं हे रात्रभर असंच सोडून द्यायचं आहे भिजवत घालून. इतके टेस्टी पापड तयार होतात, एकदम झटपट तयार होतात. अजिबात याला कोणतीही प्रोसेस लागत नाही, जास्त वेळसुद्धा लागत नाही. रात्री तांदूळ भिजवत घालायचे आणि सकाळी उठून लगेच पापड बनवायचे, इतकी सोपी पद्धत आहे. बघू शकता रात्रभर तसेच ठेवले होते मी आणि सकाळी तांदूळ एकदम मस्त भिजलेले आहेत. चुरा देखील होत आहे हातावरती चुरल्यावरती. चला तर मग आपण लगेच पापडाची तयारी करूयात. तर इथे मी एक कुकर घेतलेला आहे. हा 2.5 लिटरचा कुकर आहे आणि 2 ग्लास माझे
मीडियम ग्लास होते, त्यामुळे दोन्ही ग्लास यामध्ये व्यवस्थित शिजतात. जर तुमचा कुकर छोटा किंवा मोठा असेल तर तुम्ही कमी अधिक प्रमाण जास्त करू शकता.
आता इथे मी 2 ग्लास तांदूळ घेतलेले होते. यासाठी आपल्याला 8 ग्लास पाणी घ्यायचं आहे. प्रत्येक तांदूळ हा वेगवेगळा असतो, त्यामुळे कुकर मोठा असेल तर तुम्ही प्रमाणसुद्धा जास्त वाढवू शकता तांदळाचं आणि त्यानुसार पाणीसुद्धा टाकून घेऊ शकता. तर इथे माझ्याकडे छोटा कुकर असल्यामुळे मी फक्त 2 ग्लासच तांदळाच्या पापड्या बनवत आहे. आता इथे 8 ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्याच ग्लासने पाणी घ्यायचं आहे ज्या ग्लासने आपण तांदूळ मोजलेले आहेत. आता यामध्ये एक मोठा चमचा भरून मी इथे जिरे टाकून घेतले, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि 1 चमचा मी इथे पापड खार देखील टाकून घेतलेला आहे. मिठाचं प्रमाण मापातच टाकावं, जास्त जर झालं मीठ तर पापड आपले हे वाळल्यानंतर खूपच छोटे बनतात, त्यामुळे ते खारट होण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे मिठाचं प्रमाण अगोदरच कमी टाकावं. आता याचं झाकण मी बंद करून हे पाण्याला आता उकळी आणणार आहे. त्यानंतर आपण
पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत एक वाटण तयार करून घेऊयात. इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यांना अशा प्रकारे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. तर बघू शकता आपल्या पाण्याला देखील उकळी आलेली आहे. आता जर तुम्हाला हिरवी मिरची ते वापरायची नसेल तर तुम्ही लाल मिरचीसुद्धा वापरू शकता बारीक करून.
परंतु इथे लाल पावडर टाकायची नाही, त्यामुळे पापडसुद्धा लालच तयार होतील. तर पाण्याला छान अशी उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे. लगेच आपल्याला आता यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचा आणि हे काम करताना एकदम सावधगिरीनेच करायचं आहे, कारण पाणी जास्त आहे, कुकरच्या बाहेर येण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्य असेल तर मोठा कुकरच वापरावा. माझ्याकडे छोटा होता त्यामुळे मी कमी प्रमाणामध्येच इथे तांदूळ वापरलेला आहे. आता पाण्याला छान अशी उकळी फुटलेली आहे, यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचा. आता झाकण जर लावलं तर सगळा भात जो आहे किंवा पाणी आहे ते बाहेर येईल. तोपर्यंत मी ते बऱ्यापैकी पाणी हे कमी होत आहे तोपर्यंत मी असं झाकणवरती ठेवून देणार आहे. कमी ते फुल गॅस ठेवून आपला हा भात एकदम गाळा होईपर्यंत शिजून घ्यायचा. तर आता मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता कुकर एकदम फुल भरलेला आहे. मोठा कुकर असेल तर नक्कीच कुकरमध्ये बनवा, नसेल तर पातेल्यामध्ये सुद्धा बनवू शकता तुम्ही मोठ्या पातेल्यामध्ये. त्यानंतर यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि जे हिरवी मिरचीचं वाटण तयार केलं होतं ते सुद्धा लगेच टाकून घ्यायचं. यामुळे पापड खूप टेस्टी बनतात. जर तुम्हाला इथे ओवा टाकायचा असेल, पांढरे तीळ टाकायचे असेल ते सुद्धा तुम्ही लगेच टाकून घेऊ शकता, परंतु इथे मी फक्त जिऱ्याचा वापर केलेला आहे. आता सगळं मिक्स करून घ्यायचं. कुकरवरती फक्त झाकण ठेवून घ्यायचं आहे, अजिबात बंद करायचं नाही. मोठा कुकर असेल तर बंद करूसुद्धा शकता, परंतु माझा छोटा कुकर असल्यामुळे मी इथे फक्त झाकण वरून ठेवून घेतलेलं आहे, कारण ते ओतू येत असतं आणि कुकर जर छोटं असेल तर पाणीसुद्धा बाहेर येतं. तर बघू शकता अधूनमधून झाकण देखील काढून बघत आहे. जोपर्यंत पाणी कमी होत नाही तोपर्यंत मी असंच करणार आहे. एकदम झटपट हे पापड तयार होतात, तर नक्की बनवून बघा. या पद्धतीचे पापड खूप टेस्टी बनतात, तिप्पट हे पापड फुलतात आणि तुम्ही जर बनवले या पद्धतीचे तर नक्कीच तुम्हाला सगळे विचारतील की कसे बनवले, इतके टेस्टी बनतात. बघू शकता मी कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या होत्या पाणी बऱ्यापैकी कमी झाल्याच्या नंतर आणि भात आपला एकदम परफेक्ट असा शिजलेला आहे, बघू शकता. तर आपल्याला आता इथे गॅस हा बंद करायचा आहे आणि हे असंच आपण थोडा वेळ ठेवणार आहोत. त्यानंतर एका ताटामध्ये किंवा एका डिशमध्ये ओतून घ्यायचं आहे निम्म मिश्रण आणि त्यानंतर आपण थोडंसं कोमट झाल्यानंतर याचे पापड बनवणार आहोत. गरम असताना पापड अजिबात बनवायचे नाही, कारण ते बनणार पण नाही आणि ते आपण ज्या प्लॅस्टिक पेपरवर जेव्हा पापड बनवायला सुरुवात करू तेव्हा ते पेपरला चिटकतील आणि चटकासुद्धा बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे मिश्रण जेव्हा एकदम असं कोमट होईल ना तेव्हाच हे पापड बनवायचे आहेत. तर थोडा थोडा यामध्ये दाणा दिसत आहे, परंतु तरीसुद्धा तो एकदम मस्त लागतो, त्यामुळे असा ठेवला तरी चालणार आहे. तर बघू शकता मिश्रण एकदम मस्त असं झालेलं आहे. हे असं खाल्लं तरीसुद्धा छान लागतं, मुलांनासुद्धा भरपूर आवडेल अशाच प्रकारचं आहे आणि टेस्टीसुद्धा खूप बनलेला आहे. चला तर आता गॅस बंद करून घेतलेला आहे आणि एका डिशमध्ये हे मिश्रण मी निम्मं ओतून घेणार आहे.
आता हे मिश्रण ओतून घेतल्यानंतर थोडंसं कोमट करून घ्यायचं आणि त्यानंतरच पापड बनवायचे आहेत. गरम असताना पापड अजिबात बनवू नका. तर आता हे बघू शकता मिश्रण थोडंसं कोमट करायचं आहे आणि एकदम अशाच प्रकारचं आपल्याला हवं आहे. जास्त घट्टसुद्धा करू नका आणि पातळसुद्धा ठेवू नका. एकदम परफेक्ट असं मिश्रण तयार झालेलं. चला तर याला आता फॅन खाली ठेवू शकता तुम्ही अशा प्रकारे थंड करण्यासाठी. तर आता थोडंसं कोमट व्हायला सुरुवात झालेली आहे. एकदम झटपट हे पापड तयार होतात. एकटी म्हटलं तरीसुद्धा करू शकते, कोणाची गरज लागणार नाही, एवढे सोपे पापड आहेत, त्यामुळे बनवू शकता तुम्ही सहज आणि सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. एकदम व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला सगळी प्रोसेस समजेल. आता एक मी पेपर घेतलेला आहे प्लॅस्टिकचा, म्हणजे एक पिशवी होती साबुदाण्याची माझ्याकडे रिकामी झाली, तीच घेतलेली आहे मी कट करून. आता खाली थोडंसं तेल लावायचं. इथे तेलाचा वापर अजिबात करायचा नाही, एकदम कमी प्रमाणामध्येच करायचा आहे. जर चिटकायला लागलं तरच तेल लावायचं आहे, ते पण थोड्या प्रमाणामध्ये. मी सुरुवातीला तेल लावलं, जेव्हा चिटकेल पेपरला हे मिश्रण तेव्हाच मी थोडंसं तेलाचा हात लावलेला आहे. तेल अजिबात लावायचं नाही, नाहीतर वर्षभर हे पापड अजिबात टिकणार नाहीत. तेलामुळे कुबट वास येण्याची सुद्धा शक्यता असते, त्यामुळे कमी प्रमाणामध्ये तेलाचा वापर करायचा. आता मिश्रण पेपरवर टाकून घेतलं, दोन्ही पेपरला मी थोडं थोडं तेलाचा हात लावून घेतला. त्यानंतर अशा प्रकारची एक प्लेट घेतली आणि ती यावरून अशा प्रकारे प्रेस करून दाबून घेतलेली आहे, म्हणजे पापड आपला छान असा लांबला जातो. त्यानंतर जाड वाटत असेल तर हाताने सुद्धा तुम्ही थोडंसं प्रेस करून घेऊ शकता. बघू शकता आपला इथे पापड तयार झालेला आहे. आता सकाळचे 9 वाजलेले आहेत, तर मी सकाळी पापड बनवत आहे आणि सकाळ गॅलरीमध्ये छान असं ऊन पडतं, 1-2 तास हे ऊन असतं, त्यामुळे सकाळीच बनवत आहे. आणि त्यानंतर हे फॅन खालीसुद्धा सुकवणार आहे, त्यामुळे एकदम व्यवस्थित असे सुकले जातात. रात्रभरसुद्धा तुम्ही फॅन खाली ठेवू शकता. चला तर एक पापड इथे बनवून दाखवला, दुसराही बनवून दाखवते. आता मी पेपरला अजिबात तेल लावलेलं नाही, पहिलाच पेपर थोडासा तेलकट असल्यामुळे अजिबात तेल लावलेलं नाही आणि तेलाचं प्रमाण हे कमीच लावायचं आहे, नाहीतर पापड हे तेलकट होतील आणि तळताना सुद्धा जास्त तेल पितील, शिवाय हे वर्षभर टिकणार सुद्धा नाहीत, बुरशी लागेल किंवा मग तेलाचा तेलकट वास सुद्धा येऊ शकतो. चला तर मग दुसराही पापड इथे बनवून तयार झालेला आहे. त्याच पद्धतीने एक चमचा इथे मिश्रण घेतलेलं आहे, ते सुद्धा अशा प्रकारे पेपरवर टाकून घेतलं आणि प्लेटने वरून प्रेस केलेलं आहे. आपण वरून हाताने सुद्धा त्याला दाबून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त पातळ असे पापड तयार होतील. दुसराही पापड इथे बनवून तयार झालेला आहे. मी मोठ्या साईजचे सुद्धा बनवलेले आहे, त्यामुळे तुम्ही छोटे किंवा यापेक्षा मोठे देखील बनवू शकता. फुलून हे तिप्पट होतात, इतके चविष्ट हे पापड तयार होतात. चला तर मग दुसराही पापड आपला इथे बनवून तयार झालेला आहे. काढताना अलगद पेपर काढायचा आहे, नाहीतर अजून थोडंसं कोमट आहे त्यामुळे ते चिटकू शकतं, त्यामुळे पेपर हा अलगद काढून घ्यायचा. तर आता 2 पापड इथे बनवून तयार झालेले आहेत. चला तर अजून एक बनवून दाखवते मी. इथे तेलाचा वापर कधी करायचा, जेव्हा हे मिश्रण जर पेपरला चिटकत असेल, निघत नसेल व्यवस्थित, तेव्हाच इथे थोडंसं तेल लावायचं.
चला तर दुसराही एक चमचा भरून इथे मिश्रण टाकून घेतलं, पेपर ठेवला वरून आणि अशा प्रकारे प्लेटने प्रेस करून घेतलेला आहे. तिसराही पापड आपला एकदम मस्त परफेक्ट असा तयार झालेला आहे. हे मिश्रण कोमट असतानाच करायचं आहे, जास्त थंडही करू नका. त्यानंतर थंड व्यवस्थित असे हे पापड बनणार नाहीत. तर बघू शकता मस्त असा हाताने प्रेस केलेला आहे आणि पेपर काढून घेतलेला आहे. एकदम मस्त असे पापड तयार झालेले आहेत. चला तर मग तिसराही पापड इथे बनवून तयार झालेला आहे. सगळे पापड याच पद्धतीने बनवून घेऊयात. तर बघू शकता काही वेळामध्ये सगळे पापड इथे बनवून तयार झालेले आहेत. 2 ग्लासमध्ये इथे 40 ते 45 पापड इथे बनवून तयार झालेले आहेत. आता सकाळी थोडंसं ऊन असल्यामुळे मी गॅलरीमध्ये ठेवणार आहे. त्यानंतर थोडेसे सुकले की लगेच फॅनखाली ठेवायचे. एका दिवसामध्ये हे पापड एकदम व्यवस्थित असे वाळले जातात. बघू शकता एकदम मस्त असे पापड तयार झालेले आहेत. चला तर मग दिवसभर आपण अशाच गॅलरीमध्ये किंवा फॅनखाली सुकून घेऊयात. संध्याकाळच्या वेळेला मी तुम्हाला हे पापड दाखवणार आहे. आपण दुसऱ्या साईडने पलटून घेऊयात. आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. पापड छानपैकी सुकलेले आहेत. बघू शकता अजिबात चिटकत नाही, म्हणजे व्यवस्थित असे पलटले जातात. सगळे पापड याच पद्धतीने आपण दुसऱ्याही साईडने पलटून घेऊयात, म्हणजे दुसऱ्याही साईडने याला व्यवस्थित हवा लागेल आणि छान असे सुकले जातील. तर किती सोपी पद्धत आहे. भातापासून हे पापड बनवलेले आहेत, त्यामुळे सहज कोणीही बनवू शकेल इतकी सोपी पद्धत आहे. या पद्धतीने पापड नक्की बनवून बघा. चला तर मग आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघूयात. बघू शकता एकदम मस्त असे वाळलेले आहे. रात्रभर फॅन खाली एक पातळ कापड टाकून मी ठेवलेले होते, तर सकाळी पुन्हा उन्हामध्ये टाकलेले आहेत. एकदम व्यवस्थित हे असे वाळले गेलेले आहेत. बघू शकता अजून एक 5 मिनिटं मी असेच ठेवणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला हे तळून देखील दाखवणार आहे लगेचच. म्हणजे एका दिवसामध्ये आपले हे पापड बनवून तयार होतात. फक्त एका दिवसामध्ये बनवलेले आहे. आदल्या दिवशी बनवले आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला लगेच तळून दाखवणार आहे. एखादा अर्धा जर ओला राहिला असेल तर तो तसाच उन्हात किंवा सावलीमध्ये सुकवायला ठेवायचा आहे फॅनखाली. चला तर मग जे वाळलेले आहे ते ताटामध्ये काढून घेतलेले आहे. बघू शकता किती मस्त असे पापड तयार झालेले आहे. यामध्ये अजिबात हळदीचा वापर केलेला नाही, तरी देखील हे पिवळे झालेले आहे. म्हणजे जिऱ्यामुळे हे पापड पिवळे झालेले आहेत. तर चला मी तुम्हाला तळून देखील दाखवते. एकदम पातळ असे पापड मस्त एकदम परफेक्ट तयार झालेले आहे. या पद्धतीचे पापड एकदा नक्की बनवून बघा आणि कसे होतात ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. चला तर गॅसवर मी कढाई ठेवून घेतली, तेल टाकून घेतलं. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये थोडासा पापडाचा तुकडा टाकून बघायचा. तळून वरती आला की लगेच आपण पापड तळून घेऊयात. चला तर तेल व्यवस्थित तापलेलं आहे, लगेच पापड टाकून घेतलेला आहे. आता तेलाला जर खूपच ताव आलेला असेल किंवा जास्त तापलेला असेल तर गॅस हा कमी करायचा किंवा मीडियम असेल तर फुल गॅसवर सुद्धा तुम्ही पापड तळून घेऊ शकता. बघू शकता काय तिप्पट हा पापड मस्त फुललेला आहे.
एकदम परफेक्ट हे पापड तयार झालेले आहेत. किती मस्त रंग आलेला आहे पापडांना. चला तर मग पापड मी तुम्हाला सगळे तळून दाखवते. खूपच सोपी पद्धत आहे पापड बनवण्याची. एका दिवसामध्ये हे पापड बनवून तयार होतात. जास्त कोणाची गरज पडत नाही. एकटीसुद्धा हे पापड छान असे बनवू शकते. चला तर मी तुम्हाला 2-3 पापड
तळून दाखवलेले आहेत
आणि सगळे पापड हे तिप्पट असे फुललेले आहेत. किती मस्त रंग आलेला आहे पापडांना सुद्धा. अजिबात लाल पापड झालेले नाहीत. तर या पद्धतीचे पापड नक्की बनवून बघा. चला तर तुम्हाला हे पापड मी तोडून देखील दाखवते. एकदम मस्त कुरकुरीत हे पापड झालेले आहेत आणि तिप्पट फुललेले आहेत. मस्त झालेले आहे. एकदम मस्त कलर आलेला आहे पापडांना. बघू शकता तळलेला पापड आणि कच्चा पापड किती फरक आहे आणि हा पापड तिप्पट असा फुललेला आहे. चला तर एक पापड तुम्हाला मी तोडून देखील दाखवते. एकदम मस्त कुरकुरीत हे पापड तयार झालेले आहेत. तर एकदम मस्त क्रंची आणि एकदम चटपटीत पापड झाले. टेस्ट म्हणताल तर अप्रतिम आलेली आहे पापडांची, कारण आपण यामध्ये मिरची टाकलेली होती त्यामुळे खूपच चविष्ट बनलेले आहेत.